नमस्कार मंडळी, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, ladki bahin योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा बाराव्या हप्त्याचा अपडेट जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला ladki bahin योजना असेल, ladki bahin karj योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर इथे जास्त वेळ न घालवता चला पाहूयात कशा प्रकारे लाडकी बहिणीचा जो काही महत्त्वाचा अपडेट आहे. तर यामध्ये जे काही लाडकी बहिणीचा जो काही अकरावा हप्ता, जो अकरावा हप्ता होता मे महिन्यामध्ये शंभर टक्के महिलांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नव्हता. परंतु जो काही जून महिना चालू झाला आणि जून महिन्याच्या पाच तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये जो काही हप्ते होते ते हप्ते वितरणास सुरुवात झाली होती. परंतु बहुसंख्य महिलांच्या मनामध्ये अशा शंका निर्माण झाल्या की अकरावा हप्ता जूनमध्ये वितरित झाला तर बारावा हप्ता कधीपर्यंत वितरित होईल. तर इथे जो काही बारावा हप्ता आहे त्या बारावा हप्त्याचा वितरणाचा जो काही ऑफिशियल अपडेट आहे, ऑफिशियल अपडेट लीक झालेले आहे. तर त्या ऑफिशियल अपडेटच्या माध्यमातून जो काही जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो बारावा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर यासाठी जी काही तारीख देण्याली देण्यात आलेली आहे सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस या तारखेमध्ये तुमच्या खात्यामध्ये कधीही जो काही जून महिन्याचा बारावा हप्ता आहे तो बारावा हप्ता वितरित होऊ शकतो. परंतु अशा बहुसंख्य महिला असतील त्या महिलांनी त्यांचे बँकचे काही प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले नसतील तर ते बँकेचे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करून घ्यायचे, ते जेणेकरून जो काही त्यांचा जो काही अकरावा हप्ता आणि बारावा हप्ताही पडला म्हणजे बारावा हप्ता पडू शकतो. कारण ज्यावेळेस बँकेचे प्रॉब्लेम्स असतील त्यामुळे त्यांचा जो काही अकरावा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नाहीये. तर त्यांनी जे काही बँकेचे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करून घ्यायचे आणि यामध्ये जे काही अकरावा हप्ता जूनमध्ये पडायला सुरुवात झाली तर बारावा हप्ताही जूनमध्येच पडणार आहे. यासाठी जो काही निधी लागणार आहे तर तो निधीही उपलब्ध झालेला आहे. तर येत्या सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस जूनमध्ये तुम्हाला कधीही हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे तो ladki bahin योजनेबद्दल तुम्ही बाराव्या हप्त्याचा मे जून महिन्याचा हप्ता याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेतला असेल. तर अशाच प्रकारचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी ladki bahin योजना असेल, ladki bahin karj योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील.